श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज या पवित्र मंगलदिनी तू हा संदेश ऐकत आहेस. बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. अगदी या क्षणापासून तुझे सुखाचे दिवस सुरू झाले नाही तर सांग. बाळा, काही काळजी करू नको. कितीही भयंकर संकट येऊ दे तरीही त्याचा सामना करण्याचा तुझ्यात शक्ती निर्माता तुझ्या पुढे आहे. तुला ती शक्ती देईल, तुला ते विश्वास देईल आणि तुला पुन्हा उभे करेल. बाळा, घाबरून जाऊ नको. काही गोष्टी या विनाकारण घडत आहेत हे मलाही ठाऊक आहे, पण ती सर्व काही परिस्थिती बदलल्या जाईल आणि तुझ्यासाठी सुखाचा आनंदाचा क्षण येत आहे. तुम्ही ज्याची प्रतीक्षा करत आहात ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण हा संदेश तुझ्यासाठी सुख, आनंद आणि भरभराट घेऊन आला आहे. तुझी प्रतीक्षा जणू संपली आहे, म्हणूनच देवाने हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. बाळा, तुझी काळजी दूर व्हावी, तू खूप काही आनंदाने जगावा यासाठी देव काही नियोजन करत आहे. जर तू त्या नियोजनासाठी तयार केल्या जात आहेस तर काही अडथळे येतील, पण त्या अडथळ्यांना पार करण्यासाठी तुला देव शक्ती देईल. तुला ते सर्व काही मिळेल जे तुला अपेक्षित आहे. बाळा, देव तुमच्या त्या जागा भरून काढतो जिथे तुम्हाला त्रास होतो, वेदना होतात, दुःख होते आणि तुमच्यासाठी आनंद पाठवतो. तुम्ही जर या आनंदासाठी तयार असाल, सज्ज असाल तर तुम्हाला नक्कीच ते मिळेल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आशा आहे. भरभरून देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता, स्वामी शक्तीत तल्लीन होण्याचा प्रयत्न करता, स्वामींचे नामस्मरण करता, स्वामीच्या भक्तीत दंग होण्यासाठी प्रयत्न करता तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने हे पुढील काही मिनिटे ऐकल्यास तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी केल्या जाईल आणि तुम्हाला सकारात्मक आणि आनंदित वाटू लागेल. जर पुढील काही मिनिटे तुम्ही या संदेशाचा स्वीकार केल्यास तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा स्वामी माऊली पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, कधी कधी कुणाला खूप काही प्रतिष्ठित दाखवायची सवय असते, पण ते सर्व काही भाकड ओझं आहे. कधी कधी योग्यता नसतानाही ती कोणाला मिळते, कारण लोक त्यांचा उदो उदो करू लागतात, त्यांना ती प्रतिष्ठा देऊ लागतात. ते त्याचे हकदार नसतानाही ते सर्व काही पैशाच्या बळावर आणि मनगटाच्या बळावर कमवू इच्छितात, पण ते सर्व काही चुकीचं आहे.
त्यांना ते सर्व काही मिळते कारण त्यांना खूप काही लोक घाबरू लागतात, त्यांच्या सर्व काही गोष्टींना ऐकू लागतात आणि त्यांना त्याच्यातच मोठेपणा वाटू लागतो आणि त्यांना असे वाटू लागते की हीच माझी प्रतिष्ठा आहे. पण ते एक भाकड ओझे आहे. जर ते निघून जात असताना कधीकधी खूप काही लोकांना त्रासही होतो, पण त्यांना हे समजत नाही की हे सर्व काही ओझे फक्त लोकांनी आपल्या काही गोष्टींमुळे दिले आहे. जे देवावर विश्वास ठेवत नाही आणि फक्त पैशाचा माज दाखवतात किंवा खूप काही अशा गोष्टींमुळे इतरत्र अशा गोष्टी पसरवतात ज्यामुळे त्यांना प्रतिष्ठा मिळू लागते, पण ते सर्व काही एक दिवस निघून गेल्यावर त्यांच्याजवळ काहीही उरत नाही. मग ते खचू लागतात, कारण त्यांना ती प्रतिष्ठा खोटी प्राप्त झालेली आहे. ते एक फक्त ओझे आहे, कारण ते मिरवू नये विनाकारण. कधीकधी काही लोक स्वतःला मोठे मानू लागतात आणि त्यातच स्वतःचा अभिमान पाहू लागतात, पण ते सर्व काही खोटं आहे, कारण ते लोकांनी त्यांच्या दबावाखाली ते त्यांना प्राप्त करून दिलेलं आहे, म्हणूनच ते खोटं आहे. ते सर्व काही शक्य होत नाही. खूप मुख्य प्रतिष्ठा तेच लोक प्राप्त करतात जे आपल्या कर्मांनी स्वतःला सिद्ध करतात, इतरांचा अभिमान करतात आणि इतरांना मदत देखील करतात. तेच प्रतिष्ठित होण्याच्या कार्यात पुढे येतात, जे कुणालाही निस्वार्थ मनाने आणि आपल्या शक्तीने मदत करतात, तेव्हाच ती प्रतिष्ठा कायम टिकून राहते. मान प्रतिष्ठा प्रत्येकाला हवी आहे, पण ती मिळवताना जरा जपून, कारण प्रत्येक ठिकाणी मिळालेली प्रतिष्ठा ही काही दिखाव्यापुरती, काही कालावधीपुरती असते, तर काही ठिकाणी ती चिरकाल आणि निरंतर असते. तीच खरी प्रतिष्ठा होय. जेव्हा काही लोक स्वतःचा मोठेपणा, श्रीमंतीचा मोठेपणा मिरवू लागतात, तेव्हा ते सर्व काही ओझे होऊन बसते. असे कित्येक लोक तुम्ही या जगात पाहिले असतील. पाहिले असेल तर होय म्हणा. देव म्हणतात, माझ्या लाडका बाळा, जागृत हो. सर्व काही मनातलं खरं सांगून टाक, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जरी काही सांगितलं नाही तरी मी ते जाणतो. आशीर्वाद येत आहे, तू त्या आशीर्वादांपासून वंचित नाही. तुला ते सर्व काही मिळेल, मान, प्रतिष्ठा. पण संसारात वागताना काही सावधान गोष्टींनी आपले लक्ष पुरवावे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही गोष्टी निघून जाण्यासाठीच तुमच्यापर्यंत येतात, काही काळच तुमच्यापर्यंत असतात. मग ते काही दैविक आशीर्वाद असोत किंवा काही सन्मानाच्या गोष्टी असोत. देव म्हणतात, काही काळापुरतंच ते प्रत्येकाला मिळतं, पण ते सांभाळून येता आलं पाहिजे. जर तुम्ही ते सांभाळू शकलात तर तुम्ही खूप काही ग्रेट आहात.
आणि जर तुम्ही ते सांभाळू शकला नाहीत, ती कर्तव्य करू शकला नाहीत, तर मग ते तुम्ही पाहायचे. देव म्हणतात, जर तू तुझ्या कर्माने काही सिद्ध करू इच्छित असशील तर तुझ्यासाठी हे संपूर्ण जग आनंद मनवेल आणि तुला आनंद देईल. पण तू जर कुठल्या ठिकाणी कमी पडलास तर हीच लोक तुला नावे ठेवतील आणि तुझ्यासाठी ताण निर्माण करतील. तेव्हा तू ठरव की तुला काय हवे आहे. देव म्हणतात, कधीकधी काही लोक हव्यासापोटी खूप काही अशी कर्म करू लागतात जिथे त्यांचे मनही रमत नाही आणि त्यांना ते जमतही नाही, पण तरी देखील ते ते करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते माघार घेत नाहीत. आणि एक दिवस त्यांना मग असा त्यातून फळ मिळू लागते की त्यांना स्वतःहून तिथे माघार घ्यावी लागते. तुम्ही असे लोक पाहिले आहेत का की जे एखादे कार्य तर सुरू करतात पण त्यांना ते निरंतर जमत नाही, त्यात ते वारंवार अपयशी ठरतात, कारण त्यांना त्यातली आवड नाही, त्यांना ते जमत नाही आणि त्यांना आतून ती करण्याची इच्छा नाही, म्हणूनच ते त्यात सफल होत नाहीत आणि ते पुढे जात नाहीत, त्यात यशस्वी ठरत नाहीत. तुला माझ्या गोष्टी समजत आहेत का? मला तुला काही भेट द्यायची आहे बाळा, ज्या भेटीसाठी तू आवश्यक ती कर्म करत आहेस. मला माहीत आहे की काही गोष्टी तुम्ही सहज लक्षात घेता आणि काही वेळेस तुम्ही चिडचिड करून, राग करून काही गोष्टींकडे दुर्लक्ष करता, पण मी तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे. तुम्ही जर परिस्थितीमुळे आणि तुमच्या जिद्दीमुळे काही करू इच्छित असाल तर आत्ताच ते करण्यास सुरुवात करा, कारण जिथे जिद्द आहे, जि जिथे प्रयत्न केल्या जातात तिथे भविष्य घडते, इच्छा पूर्ण केल्या जातात. जर तुम्ही देवाचे नाम घेऊन काही गोष्टींना सुरुवात केली आहे तर तुमच्या जीवनात काहीतरी उद्देश ठेवा आणि ते तुम्हाला मिळेल यासाठी प्रार्थना करा आणि कर्म करणे सुरू ठेवा. दररोज जीवन बदलत आहे, गोष्टी परिवर्तन केल्या जात आहेत, सर्वश्रेष्ठ तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे, पण ते सर्व काही शांततेने घेण्याची ज्याची तयारी आहे त्यांनाच ते मिळणार आहे. नितांत श्रद्धा आणि विश्वास जो ठेवतो तो देवाला प्राप्त करतो. आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही अद्भुत आकर्षित काहीतरी करत आहात. ते अद्भुत आहे, ते अत्यंत तुम्हाला प्रिय आहे, पण ते एखादे कार्य असू शकते किंवा एखादी व्यक्ती असू शकते किंवा तुमचे प्रेम असू शकते. जर तुम्ही ते आकर्षित करत आहात तर तुमच्यासाठी आश्चर्याने भरण्याची वेळ आली आहे. तुम्ही जे मागत आहात ते मिळणार आहे. तुमचा संपर्क त्या ठिकाणी होईल जिथे तुम्हाला जायचे आहे, पोहोचायचे आहे. देव तुम्हाला पाहतोय आणि देव तुम्हाला मदत देखील करतोय. तुमचा समतोल राखा आणि त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी प्रयत्न करा.
तुम्ही कितीही दुखावल्या गेला असाल, कितीही तुमचे मन नाराज असेल, तरी प्रयत्न करणे सोडू नका, कारण तुम्ही दुर्लक्षित नाही तर देवाचे संपूर्ण लक्ष तुमच्यावर आहे. तुम्ही सज्ज आहात जे आशीर्वाद येत आहेत ते स्वीकार करण्यासाठी आणि देवाकडे ते मागण्यासाठी जे तुम्हाला हवे आहे. चिंता सोडा, सर्व काही गोष्टी घडून येतील. देवाच्या वचनावर विश्वास ठेवा. लोक तुम्हाला हसतील, लोक तुम्हाला बोलतील, तिकडे लक्ष देऊ नका. तुम्ही जे काही ठरवले आहे तो उद्देश आहे, मग त्या उद्देशाकडे लक्ष द्या आणि आपले कर्म करा. जेव्हा जेव्हा तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष कराल तेव्हा चमत्कार घडतील. तुम्ही ते आकर्षित कराल जे तुम्हाला हवे आहे. जीवनदाता तुम्हाला ते सर्व काही देतो, तुमच्या अडचणी दूर करतो आणि तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करत असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण देव आशीर्वादांचा वर्षाव करत आहे आणि तुम्ही देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. माझी प्रार्थना स्वीकार करा, माझ्यात बदल करा, माझे भविष्य सुंदर करा आणि माझ्यासाठी जे तुम्ही द्याल ते योग्यच असेल हे मला माहीत आहे, कारण माझे माझ्या देवावर प्रेम आहे, माझ्या देवावर माझा संपूर्ण विश्वास आहे. अशी प्रार्थना करा आणि तुम्ही पाहाल की पुष्कळ काही गोष्टी सहज शक्य होत आहेत. तुमच्याजवळून कष्ट, त्रास आणि खूप काही गोष्टी निघून जात आहे आणि तुम्हाला सुखाचा, आनंदाचा वर्षाव करणारा देव तुमची ओळख पटवून देत आहे आणि तुम्हाला उंचावत आहे. तुम्ही स्वामींचे भक्त आहात तर या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही आयुष्यात सर्व काही कराल जे तुम्हाला हवे आहे. लोक तुमच्या मागे पुढे असतील आणि तुम्ही जिंकाल, कारण तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. देव तुमच्या अडचणी कमी करत आहे आणि तुमच्यासाठी ते सर्व काही स्थिर करत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुमचे आशीर्वाद वाढी लागणार आहेत. स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली न्याय करतात म्हणून त्या न्यायावर विश्वास ठेवा. तुम्हालाही न्याय हवा आहे तर देवाला प्रार्थना करा की मला न्याय हवा आहे, मग न्याय होईल आणि तुम्ही आनंदित असाल. स्वामी माऊलीचा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जयघोष करायला विसरू नका. सर्व काही चांगलेच होणार आहे. स्वामी भक्त असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.